मस्त असा खारं वांग्याचा रस्सा सुटलेला आहे, तुम्ही बघू शकता. मस्त आपलं खारं वांग्याची रेसिपी तयार होत आहे. का मग आता मस्त थंडीच्या महिन्यात हे बघा ताजी ताजी काटेरी वांगी आलेली आहेत गावरान. मग चला तर मग रेसिपी बघूया कशी आहे ती. नमस्कार मंडळी, सारा किचन रेसिपी मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर मग तुमच्यासाठी मस्त गावरान अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. आता थंडीचा महिना आहे, थंडीच्या महिन्यामध्ये मस्त गावठी काटेरी वांगी येतात, तुम्हाला पण माहितीच असेल. तर चला तर मग तुमच्यासाठी छान छान रेसिपी घेऊन आलेली आहे, बघूया त्याचं साहित्य. इथे मी पाव किलो मस्त अशी काटेरी वांगी घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. अशी छान अशी गावरान काटेरी वांगी आहे, ही पाव किलो आहे. इथे मी तीळ आणि खोबरं भाजून घेतलेलं आहे, तीन ते चार चमचे आहे. इथे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, दोन ते तीन चमचे, जाडसर असं वाटलेलं आहे. लसूण घेतलेला आहे, गरम मसाला घेतलाय, चवीनुसार मीठ घेतलंय, कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या. मग आज आपण पारंपरिक मराठवाड्यातलं असं वांग बनवणार आहे हिरव्या मिरचीतलं. तर चला तर मग आता आपण सुरुवात करूया रेसिपीला. वांगी ना अशी मस्त कडकच बघून घ्यायची, थोडं सरळ नाही, अशी थोडी वाकडी बघू शकता तुम्ही, मी इथे तुम्हाला दाखवते. आणि आता आपल्याला हे काटे जे दिसतायत ना ते थोडे थोडे काढून घ्यायचे. हे बघा असे, कोणी कोणी नाही काढत पण मी थोडेसे काढते काटे, असे त्याचे काटे असतात, कारण की गावरान वांगी आहेत ना, तर आपल्याला असे थोडे थोडे काटे काढून घ्यायचे. बघा इथे लांब लांब असे टोचतायत काटे. आणि हे देठ दिसतंय ना, तर आपल्याला एक इंच पर्यंत कट करून घ्यायचे. हे बघा असं एवढं असं ठेवायचंय आपल्याला. आणि देठ कट करून झाल्यावर आपल्याला असे वांग्याचे चार भाग करायचे आहेत. हे बघा, आणि बघायचंय का आळी वगैरे आहे का. आणि पाण्यामध्ये हे वांग टाकणार आहे. तुम्हाला जर मीठ टाकून ठेवायचं असेल तर तुम्ही पाण्यामध्ये मीठ टाकून पण ठेवू शकता. मी थोडंसं मीठ टाकलेलं म्हणजे काळी पडणार नाही आपली वांगी, कारण की वांगी लगेच काळी पडतात. वांगी कट झाली की लगेच पाण्यामध्ये टाकून ठेवायची. आता आपण वाटणाची तयारी करूया. ह्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या, तुम्हाला जेवढं तिखट हवे तेवढं तुम्ही घ्या. मी इथे सात ते आठ लवंगी मिरच्या एकदम झणझणीत अशा घेतलेल्या आहेत. कोथिंबीर घेतलेली आहे थोडीशी, आणि इथे दहा ते वीस पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत. आणि शेंगदाण्याचं कूट तीन ते चार चमचे मी तुम्हाला सांगितलं होतं. आणि हे खोबरं, हे सगळं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. अर्धा चमचा मीठ टाकणार आहे, तुम्ही बघतच असाल. आणि मी इथे हळदीचा किंवा लाल तिखटचा वगैरे काही वापर करणार नाही, कारण की हिरव्या हिरवी वांगी बनवायची आहे आपल्याला हिरव्या वाटणामध्ये. तर झणझणीत आणि चमचमीत आपण वांग बनवूया. आता हे आपलं वाटण तयार झालेलं आहे. मी हे वाटण आता एका प्लेटमध्ये काढणार आहे आणि आपल्याला हे वाटण वांग्यामध्ये भरायचं आहे.
अशा प्रकारे आपलं वाटण वाटून घ्यायचंय आणि आता त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ एक चमचा घेतलेला, अर्धा चमचा वाटणात टाकलेला, ते राहिलेला अर्धा चमचा आणि गरम मसाला इथे घेतलेला आहे, तो आता याच्यामध्ये मिक्स करायचा आहे. तुम्हाला तेलाचा वापर करायचा असेल तर तुम्ही तेल पण टाकू शकता, पाणी पण टाकू शकता आणि मिक्स करून घेऊ शकता. पण मी याच्यात तेल वगैरे काय टाकलेलं नाही, कारण की खोबरं होतं ना, तर खोबऱ्याला तेल सुटलेलं आहे, तर ते चांगलं मिक्स करून घेते मी आता. तुम्ही बघू शकता, हे बघा, हे असं चांगलं हिरवं वाटण आपलं मिक्स करायचंय. आता वांग घ्यायचे आणि हे वाटण असं वांग्यात सगळं छान असं भरून घ्यायचंय आपल्याला. तुम्ही बघू शकता, असं छान असं वांग भरून घ्यायचंय आणि राहिलेलं मिश्रण काढून टाकायचं. हे बघा, असं छान असं वांगी आपल्याला भरून घ्यायची आहे सगळी. तुम्हाला अजून एक दाखवते. हे बघा, असं छान मस्त मिश्रण भरायचं आपल्याला, खारं वांग मस्त बनवायचं आपल्याला आता. हे बघा, आता वांगी आपली छान अशी भरून झालेली आहेत आणि उरलेला मसाला आपण वरून टाकायचा आहे. तर चला, गॅसवर कढई पण ठेवलेली आहे तापत. तर आता आपण ह्याच्यामध्ये दोन पळी तेल टाकूया, दोन किंवा तीन टाकूया, कारण की आपल्याला चमचमीत असं खारं वांग बनवायचं आहे. तेल आपलं गरम झालंय तर फोडणीला मस्त अशी राई टाकूया. हे बघा, राई पण छान अशी तडतडली आहे. तर इथे मी कढीपत्ता आणि लसूण ठेचून घेतलेला आहे, तो पण ह्याच्यात टाकूया. राई पण छान तडतडली आहे, बघू शकता तुम्ही. तर ही एक एक वांगी सोडायची आपल्याला ह्याच्यामध्ये तेलात. तेल चांगलं तापलेलं. मला लसूण ठेचून टाकायला खूप आवडतो, त्याचा सुगंध मस्त येतो फोडणीला. तर ही सगळी अशी वांगी आपल्याला तेलामध्ये सोडायची एक एक करून. तुम्ही बघू शकता किती छान दिसते बघा. आता वांगी परतली आपली, तर हा उरलेला मसाला पण ह्याच्यामध्ये टाकूया आणि थोडंसं मी पाणी टाकणार आहे. मला थोडं चमचमीत असं बनवायचंय खारं वांग. मिक्सरमध्ये वाटण केलेलं त्यातच मी थोडंसं अर्धा कप असं पाणी घेतलेलं आहे आणि आता ह्याच्यामध्ये टाकणार आहे आणि शिजण्यासाठी ठेवणार आहे. आता हे बघा, मस्त खारं वांग आपलं शिजत आहे. आता मी तीन ते चार मिनिटं ह्याला वाफेवर शिजायला ठेवणार आहे.
चला तर मग बघूया वांग शिजलं का. वाव, मस्तच असा खाऱ्या वांग्याचा सुगंध सुटलेला आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, मस्त आपलं खारं वांग तयार होत आहे. आपले तीन ते चार मिनिटं झालेली आहे, तुम्ही बघू शकता. मी याच्यात थोडंसं पाणी ठेवलेलं, मस्त भाकरी बरोबर भाताबरोबर खायला खूप छान लागतं. आता वांग आपलं छान असं शिजलेलं आहे. वांग ना थोडंसं जास्त नाही शिजवलं ना तरी पण ते खूप छान लागतं, त्याचं डेट वगैरे पण. मराठवाड्याचं स्पेशल खारं वांग असं झणझणीत आणि चमचमीत तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा कसं वांग दिसते मस्त छान हाय की नाही. आता तुम्हाला मी सांगते, ह्याच्यामध्ये मी हळदीचा वगैरे काहीच वापर केलेला नाहीये, तुम्ही बघितलंच असणार. तर तरी पण आपला बघा मस्त असा नॅचरली कलर आलेला आहे त्याला, बघा किती छान दिसते असं. हिरव्या वाटणामध्येच हे केलेलं आहे, मिरचीमध्ये खारं वांग असंच बनवतात. तुम्ही पण ही पद्धत वापरून ही रेसिपी नक्की बनवा घरी तुमच्या, आणि तुम्ही पण छान छान भाकरीसोबत असा आस्वाद घ्यायचा. मग तुमच्या घरी वांग्याची भाजी बनल्यावर कधी ऐकले का तुम्ही एक टांकी मुर्गी? माझे बाबा तर नेहमी बोलायचे वांग शिजत असताना आज आपल्या घरात एक टांकी मुर्गी बनत आहे. तर तुमच्या पण घरी बोललंय का कोणी असं? मला नक्की कमेंट्स मध्ये सांगा. मला ह्या जुन्या आठवणी आता हे वांग बनवताना आठवलेलं आहे म्हणून मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि मस्त थंडीचा महिना पण चालू आहे आणि एक खारं वांग नक्की तुम्ही घरी बनवून ट्राय करा. खूप छान रेसिपी आणि घरातल्याच साहित्यात होणारी रेसिपी आहे, झटकीपट आणि चमचमीत अशी. मग मंडळी, झणझणीत आणि चमचमीत पारंपरिक असं मराठवाड्याचं खारं वांग तयार झालेलं आहे. मग तोंडाला पाणी सुटलं की नाही तुमच्या? माझ्या तर मस्त सुटलेलं आहे. मस्त आता भाकरी आणि खारा वांग्याचा मस्त बेत केलेला आहे आणि आता कधी खाऊ असं झालेलं आहे. मग तुम्ही पण नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर कमेंट करा आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. Bye bye.